या शेतकऱ्यांकडे जेवढा कर्ज आहे त्या कर्जमुक्ती करता, या आता अतिवृष्टीच्या नुकसानाकरता या सगळ्यांनी एकरूप झालं पाहिजे आणि या सरकारचं पूर्ण धिक्कार केला पाहिजे. अक्षरशः पोराबाळांना उद्या काय द्यायचं, काय खायला घालायचं, या सगळ्याची जबाबदारी या शेतकऱ्यावर असताना देखील आज शेतकरी मेटाकुटीला आलेला आहे. या पावसाने काय असर उचलला आहे? अहो, ऑक्टोबर हिट आपल्याला बाहेर निघायला होत नाही 10 वाजता आणि आज पाऊस पडतोय. कमीत कमी यांना एवढं तरी कळलं पाहिजे. हे एसीमध्ये राहतात आणि मी 70 सालापासून नांगर हाकलतोय. त्यावेळेला जाणीव झाली मला का एवढ्या वर्षाच्या काळामध्ये मला पाऊस दिसलाच नव्हता आणि आपण जरा स्वाती नक्षत्रही गेलं चाललंय तरी देखील पाऊस पडतोय, असं कुठं पाहिलं आहे का? म्हणून सर्वांच्या मते मी असा जाहीर करतोय आणि आवाहन करतो सरकारला की खरोखरच आपण जर ह्या गोष्टीचा सहानुभूतीपूर्वक विचार नाही केला तर हेच आंदोलन काका पाटील, दिलीप पाटील यांच्या नेतृत्वाखाली आम्ही याच्यात वाढ केल्याशिवाय राहणार नाही. आणि मला असं वाटतं एवढाच दोन शब्द सांगून माझं मी प्रास्ताविक थांबवतो. काका पाटलांना मी सूचना करतो, आपण पुढचं मार्गदर्शन करावं.